नमस्कार मित्रांनो, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज श्रावण मंगळवार आहे आणि आई काळूबाईची मंगळवारी पूजा मांडलेली आहे. तर आज मंगळवारी माझा चौथा मंगळवार आहे. असे अकरा मंगळवार करणार आहे. देवीच्या अशा पद्धतीने ओटी मांडलेली आहे बघा मित्रांनो, बांगड्या, लवंग. तर हे असा थाटमाट मी केलेला आहे. अशा पद्धतीने ओट्या मांडलेल्या आहेत बघा मित्रांनो. आणि त्या पानावर अकरा ओट्या मांडलेल्या आहेत बघा मित्रांनो. आणि घरात काळूबाईचा स्थापना म्हणजेच ह्या सुपारी रूपी काळूबाई पूजलेली आहे. अशा अकरा ओट्या मांडलेल्या आहेत. देवीच्या मानपानासाठी देवीची ओटी भरलेली आहे आणि पाच फळं मांडलेले आहेत सर्व. आणि अशी देवीची आवडती गजरी आणि चाफ्याची चाफ्याचाही गजरा केलेला आहे. फुलमाळाने देवी अशी सजवलेली आहे बघा. बोलत्या मांढरच्या काळूबाईचं चांग भले अशी देवी सजवलेली आहे बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.